मध्यस्थी करण्यास गेलेल्या बापाला लेकानेच केली बेदम मारहाण. आमटी गावातील संतापजनक घटना. पुसद तालुक्यातील आमटी येथे आजोबाने नातीला मारहाण का करीत आहे असा जाब लेकाला विचारला होता. असे का हटकले म्हणून बापालाच लेकाने बेदम मारहाण केली. सोबतच बापाला जीवाने ठार मारण्याची धमकी सुद्धा दिली. ही घटना दिनांक 9 मे 2025 रोजीच्या संध्याकाळी 6 वाजताच्या सुमारास घडली. लेकाने बापाला मारल्याने गावात संतापाची लाट उसळली आहे. अशोक लिंबाराव हाके, वय 55 वर्ष, यांनी दिलेल्या तक्रारीवरून गावातच राहणारा त्यांचा मुलगा लक्ष्मण अशोक हाके, वय 35 वर्ष, याच्या विरोधात दिनांक 10 मे 2025 रोजीच्या रात्री 8 वाजून 17 मिनिटांनी विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले आहे. खंडाळा पोलीस ठाण्याच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे लक्ष्मण हा अशोकच्या नातीला घटनेच्या संध्याकाळी मारहाण करीत होता. त्याचवेळी तू नातीला का मारत आहे असे विचारले असता लक्ष्मण याने अशोक यांच्यासोबत वाद घालून हातातील लाकडी काठीने डाव्या हातावर मारून जखमी केले. या मारहाणीत अशोक हाके यांचा हात फ्रॅक्चर झाला. सोबतच शिवीगाळ करीत ठार मारण्याची धमकी दिली. घाबरलेल्या बापाने लेकाविरोधात खंडाळा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. प्रकरणाचा अधिक तपास खंडाळा पोलिसांकडून केला जात आहे.